सध्या सोशल मीडियावर काही रील्समध्ये एक वाक्य, एक डायलॉग जरा मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आणि फेमस होतोय, तो म्हणजे जेवला का? ते म्हणते नाही, तुझ्या प्रेमानंच माझं पोट भरलं. तेव्हा ते प्रकार सुरू होतो, तेव्हा समोरची तरुणी म्हणते की बाई हा काय प्रकार. तुमच्या लक्षात असेल आला असेल नक्की आपण कशाबद्दल बोलतोय. तर हा जो व्हिडिओ आहे तो आहे बिग बॉसमधला निक्कीचा आणि छोटा पुढारीचा. छोटा पुढारी आणि निक्कीचे व्हिडिओ सोशल मीडियावर कशा पद्धतीनं व्हायरल होत आहेत, लोक त्याच्यावर कशा पद्धतीच्या कमेंट करत आहेत, हे आता आपण मोठ्या प्रमाणात बघत आहोत. त्यामुळंच आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आपण या विषयावर बनवतोय की पुढारी छोटा पण मात्र कारनामा मोठा. बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन चालू आहे आणि या पाचव्या सीझनमध्ये सोळा कलाकारांनी सहभाग घेतला होता. चार कलाकार या स शोच्या बाहेर गेलेले आहेत, उर्वरित बारा कलाकार या शोमध्ये खेळत आहेत. पण मात्र काही नावांची चर्चा जोरदारपणे सुरू आहे, तर काही जणांची चर्चा जरा वेगळ्याच कारणामुळे आहे. त्यामध्ये एक पहिलं नाव आहे ते म्हणजे छोटा पुढारीचं. छोटा पुढारी हा छोटा आहे पण मात्र त्याचा कारनामा जरा मोठा बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळाला आहे. म्हणजे त्याला बिग बॉसच्या घरामध्ये नेमकं कशासाठी आणलं होतं, काय आणलं होतं, हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण पाहिलं तर छोटा पुढारीचा काही वर्षांपूर्वी लहान असताना एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामध्ये तो मोठमोठे भाषणं ठोकत होता, गावाच्या विकासासाठी ज सरकारसोबत भांडत होता आणि समस्या मांडत होता. त्याचा तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यामुळं त्याला प्रसिद्धी मिळाली होती. नंतर त्याला अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांनी स्टेजवर येऊन सुद्धा बोलण्याची संधी दिली. मग तो त्या ठिकाणी सुद्धा भाषणं ठोकू लागला. गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जनतेसाठी आवाज उठू लागला. इलेक्शनच्या पिरियडमध्ये, निवडणूक काळामध्ये काही टी व्ही चॅनलसुद्धा त्याला घेऊन काम करू लागले, जनतेसाठी प्रश्न विचारण्यासाठी त्याला सोबत घेऊ लागले. अशा पद्धतीनं छोटा पुढारी राज्यभर प्रसिद्ध झाला आणि त्याचा कारनामा मोठा झाला, म्हणून त्याला बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये संधी मिळाली. पण मात्र या बिग बॉसच्या घरामध्ये येऊन तो काय करतो, कधी निक्कीच्या मागं मागं, कधी निक्कीच्या पुढं पुढं, कधी निक्कीच्या मांडीवर, तर कधी निक्कीसोबत गप्पा मारताना, कधी कधी पप्पी घेताना, म्हणजे निक्कीनं त्याची पप्पी घेताना. आता या दोघांचं नातं बहीण भावाचं आहे. आता बहीण भावाचं नातं आहे, पण ज्या पद्धतीनं छोटा पुढारी निक्कीसोबत बोलत होता ते शब्द काय होते, काय तुमची प्रोसेस, काय ते अशा पद्धतीनं, तेव्हा ती म्हणते बाई हा काय प्रकार. तर अशा पद्धतीचं छोटा पुढारीचं वागणं बरोबर आहे का? त्याला ज्या कामासाठी बिग बॉसमध्ये बोलवलेलं आहे, बिग बॉसमध्ये त्याला गे-, गेल्यानंतर भाषणं ठोकायचे होते, घरातल्या सदस्यांसाठी आवाज उठायचा होता, जो कोणी भांडत असेल त्याला समजून सांगायचं होतं, त्या घरातल्या नेमक्या काय समस्या आहेत, जनतेच्या समस्या काय असतात, त्या कशा सोडवल्या पाहिजे, स्वतःचं वैयक्तिक मत काय आहे, लोकांसोबत कसं राहिलं पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवर ते बोलायचं सोडून तो काय करतो, कधी या ग्रुपमध्ये कधी त्या ग्रुपमध्ये, अशा पद्धतीने याची त्याला त्याची याला लावालावा करतो, म्हणून त्याला डबल ढोलकीसुद्धा नाव पडलं. आणि त्यापेक्षा पुढं जाऊन जेव्हा योगिता या बिग बॉसच्या घरामधून बाहेर गेली तेव्हा तो योगितासोबत कशा पद्धतीनं बोलला आणि ते प्रकरण तो बोललाच नाही असं सुद्धा त्यानं सांगितलं. पण मात्र योगितानं नंतर बिग बॉसच्या बाहेर आल्यानंतर मीडियासोबत बोलताना सुद्धा सांगितलं की छोटा पुढारी हा जरा नाटकं करतो, तो काही मी त्याला कधी प्रेमानं बोलले नाही काय नाही, आणि तो म्हणतो की मला माया लावली, असं केलं तसं केलं. मग कुठंतरी छोटा पुढारी खोटं बोलतोय का, खोटे खोटेपणानं बिग बॉसचा गेम खेळतोय का? म्हणूनच रितेश देशमुख यांनी सुद्धा छोटा पुढारीला छापलेला आहे आणि तुमचे नाटकं बंद करा असं सुद्धा सांगितलेलं आहे. मग आता एवढा सगळा प्रकार घडल्यानंतर छोटा पुढारी या संपूर्ण गोष्टीमधून काहीतरी समजून घेईल का आणि आता त्याच्या खेळामध्ये बदल करेल का? कारण की राज्यातली जनतासुद्धा त्याला मोठ्या प्रमाणात वोटिंग करत नाही आहे, मत करत नाही आहे. जर आता तो नॉमिनेट झाला तर थेट घराच्या बाहेरसुद्धा जाऊ शकतो असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. मग छोटा पुढारी या बिग बॉसच्या घरामध्ये राहायला पाहिजे का नाही राहायला पाहिजे? बिग बॉसची ट्रॉफी नेमकी कोणी जिंकली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. पण मात्र छोटा पुढारीचा कारनामा मोठा कसा आहे हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा.